बाळू म्हणतो हा खेळ कसा आयोजित करावा हे आता आपण बघूया. हा खेळ पुढील प्रकारे आयोजित करावा. मुलांचे दोन मोठे गट करावेत. दोन्ही गट एका वेळीच खेळ खेळतील. प्रत्येक गटातील एकाला गटाचा नेता बनण्यास सांगावे. त्या नेत्याला आपण बाळू म्हणूया. प्रत्येक गटातील बाळू पुढील प्रकारची वाक्य म्हणेल. बाळू म्हणतो 3 उड्या मारा. बाळू म्हणतो उजवा कान पकडा. बाळू म्हणतो उजवा हात वर करा, इत्यादी. वाक्याची सुरुवात बाळू म्हणतो या शब्दाने जर झाली तर त्याच सूचनेप्रमाणे गटाने कृती करायची. वाक्याच्या सुरुवातीला बाळू म्हणतो हे शब्द नाही आले तर गटाने स्तब्ध उभं राहायचं आहे. जर मुलाने वाक्याप्रमाणे कृती केली नाही किंवा वाक्याच्या सुरुवातीला बाळू म्हणतो हे शब्द नसताना कृती केली तर त्याने दुसऱ्या गटात समाविष्ट व्हावे आणि त्या गटासोबत खेळावे. काही वेळाने गटातील दुसऱ्या मुलाला बाळू बनण्याची संधी द्यावी. खेळ थोडा वेळ खेळून झाला की बाळूला सूचना वेगाने द्यायला सांगाव्यात.